सुरुवातीलाच मी Vinod Wagh यांच्याकडे जाईन. विनोदजी, आता आपण काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचं वक्तव्य ऐकलं. ते असं म्हणतात की हातच्या काकणाला आरसा कशाला, अतिवृष्टी झाली आहे हे सरकार मान्य करते, नुकसान झालेलं आपल्या डोळ्यांसमोर आहे, कशाला पंचनामे आणि काय करत बसायचं, थेट ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचली पाहिजे, तसं होताना दिसत नाहीये.
नम्रताजी, मी अतिशय नम्रपणे या ठिकाणी सांगतो की आज आपण बघितलं की राज्यात ज्या ज्या जिल्ह्यात आपण जातो प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ते तुम्ही आम्ही सगळेजण बघतो. आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचं नुकसान होत असताना सरकार सुद्धा शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम या ठिकाणी करत आहे. आज या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्या ठिकाणी सांगितलं की 2215 कोटीची मदत आपण या ठिकाणी तात्काळ त्यांनी जाहीर केली. त्यापैकी 1829 कोटीची वाटप आणि शेतकऱ्याच्या खात्यात जमा करायचे आदेश त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी काढले. उर्वरित जे काही शेतकऱ्यांची शेतीसोबतच इतर पशु हानी असेल, इतर काही हानी असेल, बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात त्यांची हानी झाली, त्याचे पंचनामे आपण या ठिकाणी करतोय आणि त्या प्रमाणात त्यांना त्या पद्धतीनं मदत मिळाली पाहिजे यासाठी आपण त्या ठिकाणी विचार करतोय. आणि निश्चितपणे येणाऱ्या कालावधीत लवकरच आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला त्या ठिकाणी मदत मिळणार आहे. आणि काल तर सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे सरसकट मदत आपल्याला त्यांना कशी देता येईल त्या पद्धतीनं सरकार या ठिकाणी पावलं उचलते आणि सरसकट मदत देण्याचं काम सरकार या ठिकाणी करताय. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्या त्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे. मी सुद्धा शेतकरी पुत्र आहे, मी सुद्धा भूमिपुत्र आहे, मलाही माझ्या मायबाप शेतकऱ्याची त्या ठिकाणी काळजी आहे. त्यामुळं या राज्यात सत्तेत असणारे अनेक जण त्या ठिकाणी शेतकरी पुत्र आहेत, त्यामुळे प्रत्येकाला शेतकरी आणि शेतीची काळजी आहे, त्याची जाणीव आहे. त्यामुळे प्रत्येक जण त्या भावनेतून त्या विषयाकडे बघतोय. मी म्हणतो विरोधी पक्षांनी मागणी केली आहे, त्यांचं कर्तव्य आहे, ते त्यांचा न्यायिक हक्क आहे, त्यांनी मागणी केली पाहिजे. त्यांनी किती मागणी करावी, काय करावी, कशी करावी हा त्यांचा नैतिक अधिकार आहे. परंतु त्यांनी मागणी करत असताना त्यांनी हे बघितलं पाहिजे की आपण सगळ्यांनी मिळून ज्या ज्या काही आसमानी या ठिकाणी संकटात शेतकरी सापडलाय त्यातून आपण सगळ्यांनी मिळून, ते काही राजकारण करण्याची वेळ नाही, एकमेकावर शिंतोडे उडवण्याची वेळ नाही.
हो.
शेवटी शेतकरी हा आपल्या सगळ्यांचा आहे.
बर.
आपण सगळेजण भूमिपुत्र आहोत, आपण सगळेजण आपले कृषी प्रधान देश आहे, त्यामुळे आपण सगळे शेतकऱ्याच्या पोटी जन्मालेलो आहे.
होय.
त्यामुळे आपण सगळ्यांनी या संकटातून शेतकऱ्याला कसं बाहेर काढता येईल यासाठी सगळ्यांनी सर्वप्रथम प्रयत्न केले पाहिजे.
ठीक आहे.
आपशी मतभेद, राजकारण करण्याची, एखाद्याला कमी दाखवण्याची ही वेळ नाही. आपण बघितलं असेल आपल्याच वृत्तवाहिन्याच्या माध्यमातून अनेक शेतकरी त्यांचे चिमुकले या ठिकाणी टाहो फोडताना दिसत आहेत.
होय.
त्यांचा आक्रोश आपल्याला या ठिकाणी अतिशय काळीज पिळून टाकणारा आक्रोश आहे.
अगदी.
अशा पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालं. शेवटी नैसर्गिक नुकसान होणं हे काही कुठल्या सरकारच्या हातात नसतं, की नैसर्गिक आपत्ती कधी काही कुणाला सांगून येत नाही. परंतु शेवटी जे काही नैसर्गिक संकट या ठिकाणी आपल्यावर उद्भवलं त्यातून बाहेर पडण्याचं, बाहेर काढण्याचं काम तुमचं आमचं सगळ्याचं या ठिकाणी आहे.
अगदी. ठीक आहे.
त्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी प्रयत्न केले पाहिजे.
सरकार म्हणून सरकार सरकारची जबाबदारी पार पाडतंय. आज सरकारचे अनेक जे काही मंत्री असतील, लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, प्रत्येक जण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी आस्तेवाईकपणे विचारपूस करतोय.
नाही विनोदजी, एक गोष्ट नक्की आहे की सरकार शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन परिस्थिती पाहतंय, मदत करायचा प्रयत्न करतंय, पण ती Vinod Wagh सुद्धा मराठवाड्यामधलेच आहेत मी जर चुकत नसेल तर, आणि त्यांनी सुद्धा ही पूरस्थिती अगदी फील्डमध्ये राहूनच त्यांनी अनुभवलेली आहे, त्यामुळे काय दुःख आहे शेतकऱ्यांचं हे त्यांनी सुद्धा बघितलंय. पण वाघजी, हा मुद्दा जो आता जावंधिया आणि हनुमंत पवार यांनी उपस्थित केलेला आहे की 13,000पेक्षा अधिकची मदत आपण 8,500वरती आणतो, 3 हेक्टरची मर्यादा आपण 2 हेक्टरवर आणतोय, अशा परिस्थितीत जेव्हा महागाई वाढतेय, जेव्हा नैसर्गिक आपत्तीचं प्रमाण वाढतंय, जेव्हा रुपयाचं अवमूल्यन होतंय आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये बल्क मनी जास्त येणं गरजेचं आहे अशा प्रकारच्या कॅलॅमिटीजमध्ये, अशा संकटांमध्ये, त्यावेळेला ही सरकारची मदत घटवण्यामागचं कारण काय, लॉजिक काय आहे सरकारचं?
नम्रताजी, खरं तर मी तुम्हाला पूर्वी सांगितलं, पहिले सांगितलं की हा आजचा विषय काही वादविवादाचा नाही किंवा त्यांचं मत फोडण्याचा नाही. ते जितक्या पोटतिडकीनं बोलतायत तितक्याच पोटतिडकीनं मी बोलतो, तुम्ही तितक्याच पोटतिडकीनं शेतकऱ्याची बाजू या ठिकाणी मांडतायत. आता पवार साहेबांनी आता जे सांगितलं की ते खरं आहे की त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला आपण किती मदत दिली तर ती कमी आहे.
हो.
कुठलंच शासन शेतकऱ्याची दिलेली झालेलं नुकसान हे भरपाई करूच शकत नाही, कुठलंच सरकार नाही करू शकत. ज्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालं, शासनानं किती ठरलं तर त्यांचं पूर्ण नुकसान भरपाई कुठलं शासन देऊ शकत नाही, हे मीही मान्य करतो, तेही मान्य करत. परंतु तरीही या संकटातून बाहेर काढणं हे आपलं कर्तव्य आहे, मी तेच सांगतो. आणि आज पवार साहेब ज्या जिल्ह्यातून येतात त्या जिल्ह्यात मी त्यांच्या पूर्णा तालुक्यात आहे. आता सध्या मी पूर्णा तालुक्यातून एका ठिकाणाहून डिबेटला बसलोय, चर्चेला बसलोय. या ठिकाणी सुद्धा मी बघितलं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. म्हणून 8,000 असेल, 15,000 असेल का 16,000 असेल का आपण 20,000 देऊ, याने शेतकऱ्याचं नुकसान भरपाई होऊ शकत नाही, हे मी मान्य करतो, सरकारही मान्य करतं आणि विरोधी पक्षही मान्य करतात, त्यांनाही माहिती आहे. आणि सरकारची एक मर्यादा असते, तरी सुद्धा या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सन्माननीय देवेंद्रजींनी या ठिकाणी सांगितलं की सगळे नियम, अटी, शर्ती सगळे काही बाजूला ठेवून जेवढं जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला या ठिकाणी राज्य शासन म्हणून मदत करता येईल तेवढी मदत आम्ही या ठिकाणी करणार आहे. एनडीआरएफचे काही जे निकष असेल केंद्रानं घालून दिलेले, त्याच्या पुढे जाऊन राज्य म्हणून आपल्याला त्यात काय मोठा वाटा उचलता येईल तो वाटा त्यात टाकून आपण शेतकऱ्याच्या पदरात अजून काय करता येईल आणि त्यांना या संकटातून फुल ना फुलाची पाकळी मदत करता येईल.
नाही विनोद वाघजी, एक गोष्ट नाही, तुम्ही सांगताय ते पोट तिडकीने आहे, मुख्यमंत्री सुद्धा सांगतायत की आम्ही शक्य आहे तेवढी मदत करू, पण कसं आहे ही आपत्ती येऊन 3 दिवस झालेले आहेत, आम्ही शक्य तितकी मदत करू ह्याला कुठेही चौकट नाहीये, हा प्रॉब्लेम आहे.
अरे एक मिनिट,
म्हणजे कसं की आज या शेतकऱ्याला तुम्ही 4,000ची मदत करणार, त्याच्या शेजाऱ्याला 6,000ची मदत करणार, निकष नियम
नाही ते कमी कमी का केले सांगतच नाही ना.
नाही नाही, ते मी सांगतोय नम्रताजी, नाही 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 नाही
काही आहेत का त्याच्यासाठी, काही ठरवलंय का सरकारने? 3 दिवस होऊन गेलेत, इन्सिक्युरिटी आहे ज्यांच्यावरती हे संकट कोसळले त्यांच्या मनात.
नम्रताची सुरुवातीला भौतिक जे काही त्यांची, ऐका ऐका मी सांगतोय ना तुम्हाला, तुमचं जे काही नुकसान झालं त्यांचं, त्यांना त्याच्यातून वाचवणं सुरुवातीचं हे आपलं प्रथम प्राधान्य होतं.
अरे कमी केले का केले हे सांगतच नाही येत ते, करू करू म्हणून सांगतात ते. चूक कबूल करा, आम्ही मान्य करतो, चूक कबूल करा.
आणि तुम्हाला पैसे काल त्यांनी परवा जाहीर केले, एक दिवस दोन दिवस तुम्हाला त्याला तर वेळ लागेल हे तुम्ही समजू शकता, आम्ही समजू शकतो, पण तो तात्काळ त्यांनी आदेश दिले की सगळ्या शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ, काल मी सांगितलं की 1829 कोटी रुपये वितरित करण्याचे आदेश त्या ठिकाणी प्रेरित केले आणि उर्वरित रक्कम सुद्धा देण्याचे आता जरी 2215 कोटी रुपये आपण त्या ठिकाणी शासन म्हणून जाहीर केले, त्यापेक्षा सुद्धा वाढीव
3 महिन्यापूर्वीचे आहे तो, मी तर सुरुवातीलाच सांगितलं, 3 महिन्यापूर्वीची मदत काल दिली, ही दिरंगाई का?
आता नाही Vinod Waghji, आता हनुमंत पवारांनी तेच सांगितलं, 2200 कोटी जो तुम्ही दावा करताय त्यांनी तो GR दाखवला.
तरतूद अजून काय देता येईल त्या पद्धतीनं
ते असं म्हणतात की ही या आधीच्या अतिवृष्टीची मदत आहे, आत्ताच्या अतिवृष्टीचं काय आहे? आता पुन्हा नुकसान झालेलं आहे, संकट पुन्हा आलेलं आहे, घरं पुन्हा कोसळलेली आहेत, जनावरं पुन्हा मेलेली आहेत, शेती पुन्हा वाहून गेली, नुसती वाहून नाही खरडून गेलेल्या आहेत जमिनी अनेक ठिकाणी, ज्याची दुरुस्ती होऊ शकत नाहीये.
मी मान्य करतो. मी तुम्हाला तेच सांगितलं की मी शेतात जाऊन बघतो, मी माझंही शेत आहे, मलाही कळतं
अरे नम्रताजी,
जावंदे सर, मी येते आपल्याकडे, त्यांचा मुद्दा पूर्ण होऊ दे.
की शेताचं नुकसान भरपाई कुठल्या शेताचं नुकसान कुठलं सरकार भरून काढू शकत नाही, इतक्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे शेताचं.
अहो म्हणून काहीच द्यायचं नाही असं आहे का?
अख्ख्या ऐका ना, काहीच द्यायचं नाही असं म्हणत नाही, आम्ही द्यायला तत्पर आहे, आम्ही देतोय आणि ते कर्तव्य आहे, कुठल्याही शासनाचं ते कर्तव्य आहे, ते शासनानं पार पाडलं पाहिजे, ते शासन पार पाडताय.
काहीच द्यायचं नाही असं आहे का वाघसाहेब?
उलट त्याच्या पुढे जाऊन आपल्याला काय मदत करता येईल ते आणखी पुढे या ठिकाणी वाढीव तरतूद कशी करता येईल याचा सुद्धा या ठिकाणी सन्माननीय देवेंद्रजींनी सांगितलं की आम्ही सगळे निकष नियम डावलून, तुम्ही जे म्हणाले की निकष नियमानुसार, त्यांनी हा शब्द वापरला नाही, त्यांनी तुम्ही आज काय बोलले ते बघा, काल काय बोलले ते बघा, त्यांनी सांगितलं की निकष नियमाच्या पुढे जाऊन एक सरकार म्हणून आम्ही जबाबदारी आमची पार पाडणार, त्याच्या पुढे जाऊन आम्हाला काय देता येईल, कशी मदत करता येईल ते आम्ही या ठिकाणी करतोय, करणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि मग काल त्यांनी डायरेक्ट आदेश दिले की तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे गेले पाहिजे.
नाही अगदी नाही, पण विनोदजी, या सगळ्यामध्ये प्रश्न एक अनुत्तरित राहतोच आहे की मदतीचे निकष बदलले का?
परंतु हे करत असताना नाही नम्रताजी मी सांगतोय ना,
मदत जी असणार होती, प्रति हेक्टरी मदत असणार होती, त्याचे निकष का बदलले? 3 हेक्टरवरनं 2 हेक्टरवर का आले?
2 हेक्टर.
13,000 वरनं 8,500 वर का आले? ज्यावेळेला महागाई वाढतीये, त्याचं लॉजिक सरकार सांगतच नाहीये.
मी तेच सांगितलं तुम्हाला की ते सगळे निकष नियम बदललेले पूर्वीचे आताचे सगळे बाजूला सारून
अरे चूक झाली आहे मान्य करा, एवढं तर मान्य करा नम्रताजी.
वाढलेल्या प्रचंड मोठ्या या नुकसानासाठी याच्या पुढे जाऊन आपल्याला मदत करावं लागेल, ह्या निकष नियमाच्या पुढे जाऊन मदत करावं लागेल असं त्यांचं वाक्य आहे. त्यामुळं हे तुम्ही जी चौकट टाकून देताय त्या चौकटीच्या पुढे जाऊन मदत करण्यासाठी शासन तत्पर आहे. आज प्रत्येक जण त्या ठिकाणी शासनाचा प्रतिनिधी त्या स्वतः जाऊन प्रत्यक्ष पाहणी करतोय आणि कशा पद्धतीने जास्तीत जास्त प्रमाणात मदत करता येईल अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी करतोय.
ठीक आहे, ठीक आहे, बर,
आणि मी सांगितलं फक्त शेतीचीच नाही, आपण मुख्य प्राण्याची बघितली असेल, शेतकऱ्याचे पाळीव प्राणी गाय असेल, म्हैस असेल, बकरी असेल, यांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचीही मदत आपल्याला करावी लागणार आहे.
आणि ते नेहमीच देतात हो.
त्याच्यासोबत घरादाराचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, त्याचंही शासन म्हणून त्याचाही आपण करतोय.
नाही ती केलीच पाहिजे, ती केलीच पाहिजे. ती सगळी आकडेवारी आपल्याला स्क्रीनवरती दिसतीये. ओढ करणाऱ्या जनावरांसाठी किती आहे, दुधाळ जनावरांसाठी किती मदत आहे, सगळे आकडेवारी दिसतीये. पण फॅक्ट तीच राहते की 2023 या आपत्तींचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याची वारंवारता वाढलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये ही मदत कमी केली जाते, त्याचं लॉजिक सरकारचं काय होतं याच्यावरती अजूनही उत्तर सरकारकडून आलेलं नाहीये.
आणि एक वाक्य मी तुम्हाला तेच सांगतो की याच्यात कमी कमी कुठलीही मदत होणार नाही नम्रताजी, कुठलीही मदत कमी होणार नाही. उलट तुम्हाला आतापर्यंत आलेल्या आपत्तीमध्ये जी मदत आतापर्यंत शासनाने केली त्यापेक्षा जास्त पद्धतीने कशी मदत करता. केंद्र सरकार प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे, राज्य सरकार
मतदान मागायला तुम्ही येता ना, मग का बरं मराठवाड्यात आले नाही? मोदी साहेब आले ना, का बरं आले नाही?
नम्रताजी,
केंद्र सरकार दोन्ही
ठीक आहे,
केंद्र सरकार हात वर करणार आणि राज्य सरकार म्हणणार
सरकारमध्ये समन्वय आहे.
ठीक आहे, माझी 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 वेळ संपत आले.
मी माझ्या हातीत नाही.
ह्या तुमच्या दोघांच्याही प्रश्नावरती विनोदजी उत्तर देतात. Vinod Wagh बोला.
एक मिनिट.
नम्रताजी, त्यांना पवार साहेबांना सांगा की कोण म्हटलं त्यांना की राज्य सरकार
नाही, मला एक मिनिट. नम्रताजी, आता
सर येते मी तुमच्याकडे.
केंद्र सरकारला कळत नाही.
इकडे पाऊस सुरू झाला आहे विदर्भात.
केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीमध्ये समन्वय आहे.
दाखवा रिपोर्ट. वाघ साहेब खोटे बोलू नका, रिपोर्ट दाखवा.
केंद्र सरकार राज्यातल्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे.
केंद्र सरकारकडे मदत मागितल्याचा रिपोर्ट दाखवा. केंद्राचं पथक का आलं नाही, अजून मागणी केली नाही?
केंद्र सरकारचे सुद्धा राज्य सरकारला आदेश आहे की तात्काळ जे जी जास्त शक्यतो मदत करता येईल ती मदत या ठिकाणी झाली पाहिजे.
खोटं बोलू नका, उघड रेटून खोटं बोलायचं बरोबर नाही.
आमच्याकडून जी मदत लागेल ती पूर्णपणे तुम्हाला मिळेल याची ग्वाही सुद्धा केंद्र सरकारने या ठिकाणी राज्य सरकारला दिलेली आहे.
केंद्र सरकार लक्ष ठेवून आहे, पण इतर वेळेला इतर राज्यांमध्ये प्रत्येक आपत्तीमध्ये आपल्या एक्सवरनं किंवा आपल्या सोशल मीडियामधनं प्रतिक्रिया देणारे गृहमंत्री, पंतप्रधान यांची एकही प्रतिक्रिया आम्हाला दिसली नाही विनोदजी, म्हणून हा प्रश्न विचारला
आणि राज्य सरकार, मी तेच सांगतोय की राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा समन्वय आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या बाबतीत केंद्र सरकार राज्य सरकार दोन्ही सरकार संवेदनशील आहे.
नम्रताजी,
जातोय.
त्यामुळे यांचं जे म्हणणं आहे आता ते काय पवारांना सांगून यांना सांगून काही करणारच नाही की ते संपर्कात आहे का नाही म्हणून.
पंजाब सरकारने 50,000 रुपये अकाउंटवर टाकले. पंजाब सरकारनं 50,000 रुपये अकाउंटवर टाकले शेतकऱ्यांच्या.
त्यामुळं आज अमितभाई शहा केंद्राचे गृहमंत्री यांनी सुद्धा आजही परत त्यांची मुख्यमंत्र्यांसोबत बोलणी झाली की काय केंद्र सरकारच्या वतीनं मदत करता येईल, त्यांनी
भगवंत मान आम आदमी पार्टीचे आहेत, त्यांनी 50,000 रुपये अकाउंटवर टाकले ना. आपल्यापेक्षा छोटी अर्थव्यवस्था आहे.
हम्म
तेही त्या ठिकाणी सांगितलं. त्यामुळे केंद्र सरकार राज्य सरकार दोन्ही मिळून त्यांची जबाबदारी आमची जबाबदारी पार पाडण्याचं काम आम्ही या ठिकाणी भक्कमपणे करतोय.
हम्म
यांना कोणी सांगितलं की केंद्र सरकार राज्य सरकार यांच्यामध्ये समन्वय नाही किंवा यांचं बोलणं होत नाही,
अहो
हम्म
म्हणून दोन्हीचं बोलणं चालू आहे आणि दोन्ही सरकारच्या मदतीनं जास्तीत जास्त मदत कशी देता येईल, नियम निकष डावलून त्याच्या पुढे जाऊन या गोष्टीच्या या बाबीचा
दाखवा ना रिपोर्ट. हे खोटा आरोप करत नाही मी, रिपोर्ट दाखवा. का आलं नाही पंचनामा करायला पथक? 3 महिने झालं. पंजाबमध्ये गेलं, हरियाणामध्ये गेलं ना पथक, राजस्थानमध्ये पथक गेलं, महाराष्ट्रात यायला काय झालं?
कसं आहे हे बघा, नाही सत्ताधारी आणि विरोधक सगळ्यांनाच एक सांगणं आहे की
प्रयत्न या ठिकाणी होतोय. म्हणून आज सन्माननीय देवेंद्रजींनी सांगितलं NDRFच्या निकष.